श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात आपल्याला करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ आहे. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्यांनी करायचा आहे आणि या दरम्यान आपल्याला बऱ्याचशा सेवा करायच्या आहेत. लक्ष्मी म्हणजे शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी, लक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम दयाळू, कृपाळू आहे. ती हित करणारी आहे. या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी आपल्या सर्वांची कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात, वरील ज्या मी सेवा सांगणार आहे त्या सेवा करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. कोण जागतो आहे, को जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असं नाव पडलं. याच पौर्णिमेची रा रात्री आपल्याला राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागरती, को को जागरती असे विचारतो. यावरून हे नाव आलेलं आहे कोजागिरी, म्हणजे कोण जागत आहे. कोजागिरीच्या दिवशी आपण सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने आपलं पूजन करत असतो, विधी करत असतो. कोजागिरीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, कुठल्या सेवा कराव्यात याबद्दलची माहिती आज आपण बघणार आहोत. नवरात्रीच्या कालावधीत आपण कुलदेवतेची, माता सरस्वतीची आणि लक्ष्मीची देखील सेवा केली आहे. पण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना लक्ष्मीची पूजा ही जास्तीत जास्त करायची आहे. आपण दोन वेळेस लक्ष्मीपूजन करतो, एक दिवाळीचं लक्ष्मीपूजन आणि एक शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरीचं लक्ष्मीपूजन. कोजागिरीच्या वेळेस लक्ष्मीपूजन करतो आणि कोजागिरीच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला आहे असं म्हणतात. जेव्हा समुद्र मंथन झालं त्या कालावधीमध्ये चौदा रत्न हे बाहेर पडले, त्यामध्ये माता लक्ष्मीचा देखील जन्म झाला असं म्हणतात. शारदीय पौर्णिमेला माता लक्ष्मीचा जन्म झाल्यामुळे या दिवशी जी आपण सेवा करतो ती अतिशय महत्त्वाची आहे. माता लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर हे तीनही देवता या दिवशी पूर्ण पृथ्वीचे भ्रमण करतात असं म्हणतात. रात्री बाराला ते पृथ्वीवर येतात आणि कोजागिरी कोण कोण जाग जागत आहे हे बघत असतात. या कालावधीमध्ये जे जागा आहे, जो सेवा करत आहे त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा मात्र होत असते. त्यांना आशीर्वाद देखील या कोजागिरीच्या दिवशी प्राप्त होत असतो. आपल्याला सर्वांना सेवा करायची आहे. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा ही सहा तारखेला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी लागणार आहे आणि सात तारखेला सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. आपण जी सेवा करणार आहोत आपल्या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये करायची आहे. सोमवारी रात्री बारा वाजता आपल्याला मांडणी करायची आहे. रात्री बाराला आपल्याला सेवेला लागायचं आहे. बारा ते साडेबारा म्हणजे बारा पंचेचाळीस या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या सेवा मी सांगणार आहे त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता मांडणी कशी करायची? सोमवारची रात्र या कालावधीतच आपल्याला मांडणी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावर किंवा तुम्ही एखादा पाटाही घेऊ शकता आणि त्याच्यावर एक पांढरा कापड आपल्याला अंथरायचा आहे. पांढरा रंग हा रंग हा चंद्र आणि शुक्र यांचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला पांढऱ्या रंगाचं कापड ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. सेवा सुरू करण्याअगोदर, मांडणी करण्याअगोदर, त्यानंतर दिव्याचा सर्वप्रथम आपल्याला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि धूप ओवाळायचा आहे. या दिवशी आपल्याला त्रिदेवतेचा म्हणजेच भगवान विष्णू, चंद्र, इंद्र, लक्ष्मी, कुबेर यांची पूजा आपल्याला सर्वांना करायची आहे. त्यामुळे एक जोडपान घ्यायचं आहे. मांडणी करताना एका पाटावर आपल्याला लक्ष्मीचं प्रतीक म्हणून विड्याची जोडपानावर आपल्याला श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही ठेवायचं आहे, नसेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. दुसऱ्या जोडपानावर आपल्याला कुबेराचं प्रतीक म्हणून आपण श्री कुबेर यंत्र देखील ठेवू शकतो किंवा आपण सुपारी देखील ठेवू शकतो. तर तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा, त्यात आंब्याचा डगळा इंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला घ्यायचा आहे. चंद्राचं प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवू शकता किंवा चंदन नसेल तर तुम्ही तांदूळाने देखील चंद्राचं प्रतीक बनवू शकता. रात्री ठीक ही मांडणी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. रात्री ठीक बारा ते साडेबाराच्या या तीस मिनिटात दुधाचं भांडं चंद्रकिरणात आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद आपल्याला देतात. साडेबारा वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याने भरीव चौकोन मंडल करून त्या दुधाचं भांडं ठेवून चारही देवांची हळदी कुंकू पांढरी फुलं अक्षता अष्टगंध वाहून पूजा करायची आहे. दुपारी तुळशीपत्र तोडून ठेवायचं, त्यात एक तुळशीपत्र टाका आणि नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपल्याला एक प्रार्थना म्हणायची आहे. ऋण रोगादि दारिद्र्यम अपमृत्यु भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. म्हणजे दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच आपल्याला घ्यायचा आहे. जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला तर सुपाऱ्या आपण दरवर्षी पू पूजू शकतो किंवा कोजा कोजागिरीची ज्या लक्ष्मी आणि कुबेराची जी सुपारी आहे ती आपण लक्ष्मीपूजनासाठी देखील दिवाळीच्या वापरू शकतो. बारा ते बारा पंचेचाळीस या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्याला करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची कुठली सेवा आपल्याला करायची आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे.
आपल्याला लक्ष्मीचं प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवायची. तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती देखील ठेवू शकता. त्या विड्याच्या पानावर आधी तुम्हाला स्वस्तिक काढायचे, चार टिंब काढायचे, त्याला दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती सुपारी जी असेल ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर कुबेराची मूर्ती देखील याचप्रमाणे ठेवायची. हन गंध, हळद, कुंकू, अक्षता हे आपल्याला त्या सुपाऱ्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तांब्याच्या तांब्यावर स्वस्तिक काढून स्वस्तिकला स्वस्तिक काढल्यानंतर पाच उभ्या रेषा आणि चार टिंब आपल्याला द्यायचे आहेत. हळद, कुंकू, अक्षता आपल्याला वाहायचे आहे आणि नंतर आंब्याचा डगळा आपल्याला त्या तांब्याला, तांब्या म्हणजे इंद्राचं प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याला चंद्रदेव ती चंद्रदेवतेचं देखील प्रतीक काढायचं आहे, ते तांदुळाने काढायचं आहे, ते गोलाकार काढायचं आणि लक्ष्मी देवतेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यावेळेला आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. नंतर कुबेराची जी सुपारी आहे त्याला देखील आपल्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण केलेले आहेत आपण, तर त्यावेळेला देखील आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला इंद्रदेवतेचा देखील मंत्र म्हणायचा आहे. ओम इंद्रदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर चंद्रदेवतेची पूजा देखील करायची आहे आणि ओम चंद्रदेवताभ्यो नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे पूजा करताना. जेव्हा आपण ते पूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य अर्पण केलेलं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा म्हणजे कुठल्या? श्री स्वामी समर्थ मंत्राची अकरा माळी जप करायचा, एक माळ लक्ष्मी गाय गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, सोळा वेळेस तुम्ही श्री सुक्तमचं पठण करायचं, एक वेळा व्यंक व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, गीतेचा पंधरा अध्याय पठण करायचा. ह्या खूप महत्त्वपूर्ण अशा सेवा आहेत. त्या लक्ष्मी प्राप्तीच्या या सेवा प्रत्येकाने कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. लक्ष्मी हे अष्टस्वरूपात असते. जे दूध आपण नैवेद्य स्वरूप प्रसादरूपी दूध आपण सर्वांनी ग्रहण करायचं आहे. जे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या पूजेवर आपल्याला ती पूजा कशी उचलायची ते सांगते. पूजेवर अक्षता अर्पण करायची. नंतर मंगल कलशातलं जे पाणी आहे ते आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. कोजागिरीच्या दुसऱ्या दिवशी सर्व घरामध्ये शिंपडायचं. त्याच्या दोन ज्या सुपाऱ्या आहेत ते एक लक्ष्मी स्वरूप, कुबेर स्वरूप या दोन्ही सुपाऱ्या आपल्याला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी वापरायच्या आहेत. आणि या सुपाऱ्या आपल्याला आपल्या ज्या ठिकाणी आपण मौल्यवान वस्तू ठेवतो, पैसा ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला ठेवायच्या आहेत. सुपाऱ्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता आणि जे तांदूळ आहे ते तर आपल्या धान्यामध्ये टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. अशी साध्या स्वरूपातली ही पूजा आपल्या सर्वांना करायची आहे आणि सेवा देखील आपल्या सर्वांना करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही अकरा वेळा, सोळा किंवा अकरा वेळेस देखील म्हणू शकता. झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.